गेले दिगंबर ईश्वर विभूती. दोन्ही महात्मे माझ्यावर खूप प्रेम करणारे होते. मी मोठा कीर्तन, मी एक वारकरी संप्रदायाचा सेवक आहे, हिंदू धर्माचा सेवक आहे. पण या महात्म्याने सुद्धा माझ्या दोन हाताने कृपा त्या ठिकाणी दिलेले आणि खंडाकले बाबाने मला मुलासारखं वागवले. मी मोठा कीर्तनकार बिलकुल नाही बाबांनो, पण सुभाष महाराज घाडगेंनी मला जी टॉकीजला कीर्तन दिलं होतं बाबांनो. पण मी त्यांना म्हटलं, महाराज नका, माझा तो अधिकार नाही. अरे मला कर कीर्तन. महाराजांनी सांगितलं होतं मला, पण मी त्या ठिकाणी कीर्तन वगैरे नाही केलं. पण त्यांनी निवड केली होती माझी. एवढ्या त्यांच्या बरोबर अनेक कीर्तनकार महात्मे होते, महात्मे होते सुभाष महाराजांच्या बरोबर त्या ठिकाणी. पण त्याच्या माझ्यावर नितांत प्रेम असल्या कारणाने मला म्हटलं, जा तुम्ही फक्त मराठीला कीर्तन करा. एवढं प्रेम त्या ठिकाणी होता बाबांनो, माझ्यावर होतं नाही. अहो या कलंबोली नगरीतल्या प्रत्येक त्या ठिकाणी बाबांनो सर्वांच्या प्रेम करणारे सुभाष महाराज घाडगे होते बाबांनो. आपल्या कलंबोली नगरीमध्ये नाही तर त्या ठिकाणी जाधववाडी असावी, तिकडे किती मंडळी होती त्या तिकडे पाहिलं असेल तो नाही. खंडकले बाबांना त्या ठिकाणी परमार्थ केला. अरे आयुष्याच्या शेवट फक्त राम राम भगवंताचं नामचिंतन करावं. आणि जाताना 15-20 दिवसापूर्वी मला फोन केला, संतोष घरी येऊन जा. म्हटलं बाबा काही काम आहे का? नाही, ये ना रे, अरे ये ना. मी घरी गेल्यानंतर त्या ठिकाणी बाबांच्या चरणाजवळ बसलो आणि त्यावेळेला बाबांनी सांगितलं, अरे राजा आता बस झालं रे, आता बस. मी बाबांचे शब्द सांगतोय बरं का, आज मी जाऊन आल्यानंतर एवढा खूप दुःख वाटलं. बाबांनी सांगावं बाळा, अरे आयुष्यावर परमार्थ केला नाही, समाजासाठी झगडलं, आयुष्यभर परमार्थ केला, अखेरच्या श्वासापर आणि शेवटला तर त्या ठिकाणी संसाराचा त्यागही केला होता. भगवे कपडे परिधान केले होते, भगवे कपडे परिधान करून त्या ठिकाणी फक्त जगाचा संसार सुखी बाबा म्हणून खंडागले बाबाही सुद्धा त्या ठिकाणी बाबा आयुष्यभर परमार्थ केला. म्हणून 10-15 दिवसापूर्वी फोन केला, मला येऊन जा. आणि मी ज्यावेळेला बसलो त्या बाबाही सांगितलं, अरे राजा आता बस झालं, आता विसावा घेतो, विसावा घेतो. महात्म्याच्या मुखातून शब्द यावा, एखाद्या महात्म्याच्या मुखातून शब्द यावं की बाबा रे आता भरपूर झालं, आता एखादा विसावा घेतो आणि निघून जातो. आणि त्या ठिकाणी त्या तीर्थक्षेत्रावर त्या ठिकाणी बाबांनो समाज होता, अख्खा समाज रडत होता रे, अख्खा समाज रडत होता. का ज्यावेळेला ज्ञानोबारायांनी समाधी घ्यावी, ज्ञानोबारायांनी समाधी घ्यावी आणि ती बातमी या जगाचा राखणदारचा पाठीराखा प्रभू परमात्म्याला समजला आणि प्रभू परमात्मा अंतःकरणातून रडला ज्ञानोबारायांसाठी मायबाप. आणि या वारकरी संप्रदायासाठी ज्यांनी सेवा केली, मग गुरुवर्य वैकुंठवासी सुभाष महाराज घाडगे असतील आणि वैकुंठवासी त्या ठिकाणी गुरुवर्य म्हणजे खंडागले बाबा असतील. आणि ज्याला बातमी कळाली त्याच्या डोळ्यातून अश्रू आले रे, कारण त्यांनी समाजाकरता देह झिजवला होता, समाजाकरता देह झिजवला होता आणि परमार्थ अनुभव आला होता. म्हणून तुकोबारायांच्या जीवनामध्ये परमार्थ घडला, अनुभव आला, संसाराचा त्याग केला आणि परमात्म्याला आपलं केलं. ते तुकोबाराय म्हणतात, बाबांनो या जीवन मरणाच्या अनिवार्य दुःखातून मुक्त व्हायचे असेल एक करा, परमात्म्याला शरण जा म्हटलंय. आज प्रत्येक जण त्या ठिकाणी व्यवहाराला शरण जातोय. व्यवहारामध्ये कोण सुखी आहे सांगा ना, कोण सुखी आहे बाबा? आम्ही ज्यांना शरण जातो, शरण जातो बाबा त्या ठिकाणी, पण त्यातला एकही जीव त्या ठिकाणी सुखी आहे का? सुखी आहे का हो? जो देखे वो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं, राजा दुखिया प्रजा दुखिया. कोण सुखी हो? सुखी सांगा ना. या जगाच्या बाजारामध्ये जगी असा सुखी कोण आहे, विचारे तोची मना शोधून पाहे. आणि एक अशी गोष्ट, एक वस्तू त्या ठिकाणी परमात्मा आहे की या जगाच्या बाजार सुखरूप कोण आहे? सुखरूप ऐसा तुझ्या कोणी सांगा, माझ्या पांडुरंगा सारी खातो सर्व सुखाचे आगर, जणी मने शारंग धर, सर्व सुखाचे आगर मने नरहारी सोनार, सर्व सुखाचे आगर बापर खुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर पुढे नाही पातांतर. बाबांनो, या जगाच्या बाजारामध्ये परमात्म्याशिवाय सुखरूप ऐसा कोणीच नाही, कोणी कोणी नाही. म्हणून तुकोबाराने सांगितलं, अहो जडाला शरण जाण्यापेक्षा, मिथ्य खोट्या संसाराला शरण जाण्यापेक्षा, जो जाणार आहे, जो मिथ्य त्या ठिकाणी म्हटलंय, अशाला शरण जाण्यापेक्षा त्या परमात्म्याला शरण जा. आज सध्या त्या ठिकाणी आम्ही दर दिवसाला देव बदलतो बरं का. आमचं काय झालंय, दर दिवसाला आम्ही त्या ठिकाणी देवाला शरण जातो. रविवार आला का त्या ठिकाणी मल्हाऱ्याची वारे, सोमवार आला का शिवभोला चक्रवर्ती, मंगळवार आला की गणपतीचं पूजन, बुधवार आला की बोलावा विठ्ठल, दत्त माझी माता दत्त माझा पिता, सत्वर पावगा मला भवानी आई, शरण शरण हनुमंता. दर दिवसाला आम्ही देव बदलले रे राजा, दर दिवसाला. पण तुकोबराने सांगावे, तुका म्हणे एक विध झाले मन, विठ्ठला वाचुनी नेने दूजे, विठ्ठला वाचुनी नेने दूजे, विठ्ठला वाचुनी नेने दूजे. तुका म्हणे विठ्ठला वाचुनी नेने दूजे, विठ्ठला वाचुनी नेने दूजे.
तुकोबारायांनी सांगावं, तुका म्हणे एक बोलावा विठ्ठल एक गावानी. आता दुसरं अनेकांचे पै काम. तुका म्हणे देह विठ्ठल, बस आता दुसरं काय नाही बरं का. अहो एका गावामध्ये एकाच्या स्वप्नामध्ये त्या ठिकाणी वेगळाच देव आला, वेगळाच देव आला बरं का. आता स्वप्नामध्ये देव आल्यानंतर त्या देवाने रेडा मागितला. काय मागितला? मला म्हणजे रेड्याचा मान आणावा लागेल बरं का. आता कोणत्या देवाला कुठला मान लागतो काय मला कळत नाही. पण तुकोबारायांनी सांगितले, अहो अहो साधू संतांनी मला सांगा, असं कोणत्या ग्रंथामध्ये लिहिलंय का हो? कोणत्या ग्रंथामध्ये का एखाद्या देवाला मानपान लागतो? फक्त मान सध्या आम्हाला लागतोय, कळलं का? सध्या मान फक्त आम्हाला, कोणाला? आम्हाला म्हणजे कोणाला? मी तुम्हाला म्हणणार नाही बरं का, अय्या आम्हाला, आम्हाला कळलं तुम्हाला काय बोललो? मी कोणाला द्वेष कधीच करत नाही, कधीच द्वेष करत नाही त्या ठिकाणी. मी नाही कोणाची निंदा, द्वेष आपल्या वाणीला कशाला त्या ठिकाणी कोणाचं करावं सांगू. शास्त्र सांगतो त्या ठिकाणी, ग्रंथ म्हणतात, अहो, एकही कोणत्याच देवाला त्या ठिकाणी मानपान लागत. तुकोबारायांनी 350 वर्षावर हेंदरी सेंदरी देव तर कोण पूजित्या, अशा कलर लावलेल्या देवांना, ज्या देवांना मानपान लागतो अशा देवांना भजायचंच नाही. मग तुम्ही म्हणा आमची एकवीर आई, बरं एकवीर आईला कोणता मान लागतो? बोला ना, एकवीर आईला कोणता मान लागतो? आपल्या ना एकवीरा आईच्या गाभाऱ्यामध्ये तुम्ही आजही जा, उद्याही जा, कधीही जा, पूर्णाच्या पोलीचाच नैवेद्य गाभाऱ्यामध्ये नाही. फक्त आम्हाला सांगणाऱ्याही चुकी सांगितला, काम क्रोध बकरा मारा. आम्हाला बकरा दाखवला बकरा, पण काम क्रोध बकरा सांगितलं नाही. सांगणाऱ्याने सांगितलं पाहिजे होतं कोणता बकरा मारा. म्हणून त्या ठिकाणी समाज नको त्या गोष्टीकडे चाललाय. सांगणारे चुकले बाबा, माझ्या सकट बोलतोय, सांगणारे चुकले. काम क्रोध बकरा मारायला सांगितलाय आणि पूजा रखमाईच्या वरा. अरे कोणता पार त्या ठिकाणी सांगितलं? आम्ही केलं, आम्ही काय केलं, जिवंत बकरा मारला. ज्या देवीचं वाहन कोंबडा आहे, जिचं वाहन कोंबडा आहे, मग तिला आवडेल कोंबडा मारायला? आवडेल? आवडेल का हो? मग उद्यापासून मारायचं. मी झाल्यानंतर त्या ठिकाणी पाटा घेतात ना, पाटा, जुनी माणसं पाटा घेतात. त्या पाट्याला काय करावं लागतं आई? मान द्यावा लागतं ना, कोण बोला? मान द्यावं लागतं म्हणतात. कसला? हा हा, मी म्हटलं आपल्या आजोबा मालकरी, आपले आजी मालकरी, आपला वडील मालकरी, आपले आई मालकरी, आपण स्वतः मालकरी, आणि जगाला सांगतो देवाला मान लागत नाही रे. आणि जर आम्ही त्या पाट्यावर मान दिला, येणारा समाज, येणारा समाज आपली निंदा करणार नाही, निंदा करणार नाही. लोक म्हणतात बाबा सटवीचा मान येतो काढा, सटवी कोपेल मुलांच्यावर आणि तुमच्यावर. माझी मुलगी 5 वर्षाची झाली आणि मी अजून परमार्थ करतोय, मुलगी सुद्धा परमार्थ करते, पण ती सटवी माता अजून माझ्या रुसली नाही हो, नाही रुसली, नाही रुसली त्या ठिकाणी बाबांनो. रुसेल? अरे हा मायबाप आहे देव, आपला मायबाप आहे.
देव आपला मायबाप आहे, आपल्या लेकरांच्या कसा रुसेल सांगा ना. देवाला मानपान लागत नाही. देव कशाचा भुकेला आहे? थोर प्रेमाचा भुकेला. अरे म्हणून 80,000 वर्ष तपस साधना करावी कुणी? कुणी? शबरी मातेने. बेटा, बाबा, बाबा, ही 12 बोकडं कशाला लावल्या तो? 12 बोकडं कशाला लावले दावणीला? अरे शबरीने सांगावं, शबरीला सांगावं वडिलांनी, शबरी बेटा तुझ्या हल्दीला ग, हल्दीला, हल्दीला. वारकऱ्याच्या घरी कधी भांडणं होत ना हल्दीला? सांगा, खरं सांगा, होतात का? वारकऱ्याच्या घरी बिलकुल कधी हल्दीला त्या ठिकाणी भांडणं होत नाही. पण होतात का नाही सांगा? कुठे होतात का नाही तिथे? होतात. शबरी मातेने सांगितलं, बाबा अहो माझ्या हळदीला या एका जीवासाठी, एका जीवासाठी 12 जीवांचा घात होत असेल, अशी हालत नको मला. तिथून घर सोडला रे, घर सोडला आणि कुकुट स्वामींच्या मार्तंड ऋषींच्या त्या ठिकाणी आश्रमाला जावं, सडा समर्जन घराला रांगोळी करावी. हाताला पकडला 4 वाजता, कोण ग तू? मी शबरी, मी शबरी. कुठून आले? भिल्लन समाजातले. कशा करता आले? तो भेटावा, तर राम मला भेटला पाहिजे. हे वयाच्या 5व्या 6व्या वर्षी शबरी मातेला कळालं मला राम भेटावा. शबरी माता बेटा, एक दिवस तुझा राम तुला भेटेल. काय सांगितलं? एक दिवस तुझा राम भेटेल. पण कधी विचारलं शबरी मातेने? रविवारी का, सोमवारी का, आठवड्यात ना, 15 दिवसात ना, महिन्यात ना, वर्षात ना, किती वर्षात ना विचारले नाही. आयुष्यभराच्या श्वासापर्यंत त्या परमात्म्याची वाट बघितली आणि यावं लागलं. आज मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटिया का पावन होगा. कालच आमचं भारूड झालं, भारूड. आणि त्या भारुडामध्ये त्यांनी मला पवाडा गायला लावला, सगळा आवाज घालवला बरं का, सगळा आवाज घाललाय. पण गोड त्या ठिकाणी चिंतने शबरी मातेनं सांगावं, अरे माझा परमात्मा प्रभू रामचंद्र आलाय बरं का. मिठी मिठी मेड उसे काय केलं, गोड कशी दिली हो मला बाबा? खरं सांगा, खरं सांगा, इथे दोन भाग पडतात. शबरी मातेने खऱ्या अर्थाने प्रभू रामचंद्राने खऱ्या अर्थाने शबरी मातेची बोरं खाल्ली का अंतकरणाचा भाव खाल्ला? बोला बोला. हा, अरे देव भावाचा भुकेला आहे ना, देव भावाचा भुकेला आहे. देवाने शबरी मातेची उष्टी पोरं नाही खाल्ली, शबरी मातेचा भक्ती भाव माझ्या परमात्म्याने खाल्ला. आणि आजही गेले 525 वर्ष झाले, अरे हा सनातन हिंदू धर्म, हा सनातन हिंदू धर्मामध्ये असणाऱ्या माझ्या माय मावल्या, या सनातन हिंदू धर्मामध्ये असणाऱ्या माझ्या माय मावल्या, तपस्वी साधू महंत ऋषी मंडळी प्रत्येक जण वाट बघत होते, प्रत्येक जण वाट बघत होते. अरे आमच्या अयोध्येचा प्रभू रामचंद्र अयोध्येला विराजमान व्हावा, विराजमान व्हावा. 525 वर्ष झाले आणि सर्वांची हाक माझ्या देवानं ऐकली आणि माझा प्रभू रामचंद्र अयोध्येला विराजमान झाले. आणि त्यावेळेला प्रत्येकाच्या मुखामध्ये काय नारा होता, काय नारा होता?
हर घर में अब एक ही नाम, जय जय राम, एक ही नारा गूंजेगा, मेरा भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, मेरा भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, जय जय श्री राम बोलेगा. अरे माझ्या प्रभू परमात्म्याला त्या ठिकाणी शबरी माता शरण जावं. माझा विषय त्या परमात्म्याला शरण जावं, पण कोणत्या परमात्म्याला या अभंगामध्ये त्या परमात्म्याच्या नावाचा उल्लेख केला नाही. चला परमात्म्याला शरण जा, शरण जा, शरण जा, ठीक आहे, पण कसं शरण जा? तर तिथे मांडलंय काया वाचा आणि मने म्हटले त्या ठिकाणी. आम्ही वरच्या रंगाने परमात्म्याला शरण जातो म्हणून तो परमात्मा कधीच आमच्या त्या ठिकाणी दर्शन देत नाही. पण साधू महात्म्याने परेच्या नावाने त्या परमात्म्याचा त्या ठिकाणी बोध घेतला आणि आत्मस्वरूप त्या ठिकाणी त्या परमात्म्याला समर्पण केला, म्हणून त्या परमात्म्याच्या स्वरूपाची ओळख झाली. आणि साधू महात्मे त्या परमात्म्याला काया कसं पहिले शरण
मनवोनी शरण
आवाज, मला आवाज आहे, आवाज.
मनवोनी शरण
शरण
मनवोनी शरण मनवोनी शरण.
देवासी देवासी. मग तो परमात्मा काय करतो? पुढं ऐका, इथे म्हटलंय काय करा, तुकोबाराने पुन्हा पुन्हा सांगितलंय परमात्म्याला शरण जा. का शरण जा माहितीये? का शरण जा? जन्म नाही रे अनेक, पुन्हा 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 मनुष्य देह नाही, म्हणून उत्तम देह मिळाला ना तर काय कर, आता मिळालं ना तर परमात्म्याला शरण जा, कारण पुढे तुम्हाला मनुष्य देह मिळेल याची शाश्वती नाही. ऐका, का परमात्म्याला शरण जा? का संत व्यवहारामध्ये मुलगा बापाला सांभाळत असेल, कुठेतरी आश्रमामध्ये बाप आहे, सासू सुनाशी बोलत असेल, शेजारशी बोलत त्या ठिकाणी काहीतरी व्यवहाराचा चूक एवढं छोटं, पण खऱ्या अर्थाने जे अनिवार्य दुःख आहे ते म्हणजे फक्त आणि फक्त जन्म मरणाचं दुःख आहे. या दुःखा वेगळं दुसरं दुःख नाहीये. पण तुकोबाराने एका अभंगामध्ये मागणी मागितलं परमात्मा आहे तो त्या ठिकाणी हेची दान का माझा शेवटचं काय?